भारत विरुद्ध वेस्ट इंडीज मालिका संपली. आता भारताची पुढील मालिका कोणासोबत, तर ते सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आत्ताच भारत विरुद्ध वेस्ट इंडीज ही कसोटी मालिका पार पडली. या कसोटी मालिकेमध्ये भारताने 2-0 असा वेस्ट इंडीजचा पराभव केला. दोन्ही कसोटी सामने भारताने जिंकले आहेत. तर ही कसोटी मालिका संपल्यानंतर भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये 3 वनडे सामने आणि 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपणास पाहायला भेटणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर सर्वात प्रथम वनडे मालिका होणार आहे 19 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर या दरम्यान ही मालिका होणार आहे. तर आपण पाहूया सर्वात प्रथम भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वनडे मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला सामना 19 ऑक्टोबर रोजी पर्थ या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 23 ऑक्टोबर रोजी ॲडिलेडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 25 ऑक्टोबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना 29 ऑक्टोबर रोजी कॅनबराच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 31 ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना 2 नोव्हेंबर रोजी होबार्टच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा सामना 6 नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा सामना 8 नोव्हेंबर रोजी ब्रिस्बेनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, ही मालिका आता 2026मध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये T20 world cup होणार आहे. ही भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हे दोन संघ तगडे संघ आहेत. तर 2026च्या T20 world कपच्या दृष्टीने ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.